बॉलिवूडचा भाईजान सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार प्रकरणाला आज महिना झाला. चौदा एप्रिल रोजी दोन अज्ञात व्यक्तींनी दुचाकीवरून सलमान खानच्या घराबाहेर पहाटेच्या वेळी गोळीबार केला होता. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नव्हती. मुंबई पोलिसांकडून तपास सुरू असतानाच पाच आरोपींना अटक करण्यात आली होती. अशातच मुंबई पोलिसांनी सहाव्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. हरियाणा फतेहाबादमधून आरोपीला अटक करण्यात आली. हरपाल सिंग असे या आरोपीचे नाव आहे. परंतु तुरुंगात असलेल्या गुंड lawrence bishnoi चा भाऊ अनमोल बिष्णोई याने फेसबुकवर पोस्ट लिहित या गोळीबाराची जबाबदारी घेतली होती. काळवीट शिकार प्रकरणापासूनच बिष्णोई समाजाचा सलमानवर खूप राग आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया. सुपरस्टार salman khan वेगळ्याच कारणांसाठी अंडरवर्ल्डच्या रडारवर आहे. आंतरराष्ट्रीय दहशतवादी lawrence bishnoi आणि त्याचा चेला गोल्डी ब्रार यांनी गेल्या तीन वर्षात सलमान खानला पाच वेळा जीवे मारण्याची धमकी दिली आहे. रविवारी भल्या पहाटे सलमान खानच्या वांद्रे येथील घराबाहेर लॉरेन्स गँगच्या सदस्याने गोळीबार करत पुन्हा एकदा धमकीवजा इशारा दिला आहे. lawrence bishnoi का सलमान खानच्या जीवावर उठली आहे? हम साथ साथ है या चित्रपटाच्या शूटिंगसाठी सारे कलाकार राजस्थानातील जोधपूरजवळ बवाड या गावात गेले होते. त्यावेळी हम साथ साथ हैच्या कलाकारांनी दोन चिंकारा अर्थात काळविटींची शिकार केल्याचे उघडकीस आले. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या salman khan, Saif Ali Khan, Tabu, Sonali Bendre आणि नीलम कोठारी या कलाकारांविरोधात बिष्णोई समाजाने गुन्हा दाखल केला. काळविटीला वन्य कायद्यानुसार संरक्षण दिले गेलेले आहे. त्यामुळे त्यांची हत्या करणे, त्यांना इजा पोहोचवणे, ते पाळणे किंवा बाळगणे हा गंभीर गुन्हा आहे. पण बिष्णोई समाज हा काळविटीला दैवी अवतार मानतो. बिष्णोई समाज हा निसर्ग पूजक आणि निसर्गाची सेवा करणारा आहे. वन्य प्राण्यांची हत्या करणे हा केवळ गुन्हा नाही तर त्यांच्या श्रद्धेला ठेच पोचवणे आहे असे हा समाज मानतो. त्यामुळे वन्य प्राण्यांची हत्या किंवा वृक्षतोड ही बिष्णोई समाजाच्या दृष्टीने भावनेला ठेच पोचवणे आहे. या धारणांमुळे बिष्णोई समाज सलमान खानवर प्रचंड नाराज आहे. त्यातच सव्वीस वर्षे हे प्रकरण न्यायप्रविष्टीत असल्याने बिष्णोई समाज कमालीचा दुखावला गेला आहे. त्यानंतर सलमानला बिष्णोई गँगने पाच वेळा जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सरकारने सलमान खानला वाय दर्जाची सुरक्षा दिली आहे, तरीही bishnoi gang सलमान खानच्या जवळ पोहोचते हे विशेषच. अशातच बिष्णोई समाज अखेर सलमानला माफ करण्यासाठी तयार झाल्याचं कळतंय. नुकताच सलमानची एक्स गर्लफ्रेंड आणि अभिनेत्री सोमी अलीने बिष्णोई समाजाकडे विनंती केली होती. त्या विनंतीला प्रतिक्रिया देत अखिल भारतीय बिष्णोई महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष देवेंद्र बुडिया यांनी सांगितले की त्यांचा समाज सलमानला माफ करण्यासाठी तयार आहे, मात्र त्याने बिष्णोई समाजाची माफी मागावी असा इशारा दिला आहे.